पत्रकार परिषदेनंतर हा प्रकार घडला. कर्णबाळा यांच्या पत्रकार परिषदेत त्यांनी राज ठाकरेंवर आरोप करणाऱ्या मिटकरींना झोडून काढा असा इशारा कार्यकर्त्यांना दिला.
स्टेपनी बाज आहे. पत्रकार मित्रांनो, तुमचा जिल्ह्यातला माणूस स्टेपनी बाज आहे हा, पर्सनल जायचं नसतं, परंतु तू तुझी अवकात ओळखून साहेबांपर्यंत जातोस. अजित पवार बोलत असेल ठीक आहे, तुझी अवकात ओळख. हा? आपलं ठेवतो झाकून आणि दुसऱ्याचं बघतो वाकून. आता मी म्हणावं की तुझ्या घरी बघ, ती आमची संस्कृती नाही, मी तसं बोलणार नाही, मी तसं बिलकुल बोलणार नाही. पण आमची संस्कृतीमध्ये आणखीन एक बाब आहे की नाटाळाच्या मारावी माती काठी. आणि आत्ता सांगतो, पुढच्या 8 दिवसात दोन माझे शिल्लेदार आणि माझी maharashtra नवनिर्माण सेना त्याला भेटेल तिथं तुडवल्याशिवाय राहणार नाही, तुडवणारच. आणि जर यांनी जर तुडवलं नाही, आत्ता सांगतो, यांचे सगळ्यांचे पद मुक्त करायची जबाबदारी माझी. हा, साहेबांवरती जो कोणी येणार आडवा त्याला सोडणार नाही. ठीक आहे, टीका करा, टीकेला एक लाईन असते, एक मर्यादा असते. मर्यादेच्या बाहेर जाऊन जर कोण बोलत असेल त्याला सोडणार नाही, तो कोणी असून दे. काय होणार? एवढ्या FIR आणखीन एक दोन. आपला फार महत्वाचा मुद्दा बाजूला आला फालतू माणसामुळे, फालतू आहे सर.
माझा एक लोकांचा प्रश्न असा,
मिटकरींच्या तोंडाला पांढरे फासून हातात बांगड्या घालाव्यात असे मनसे कार्यकर्त्यांना सूचना दिल्या. या दरम्यान काही वेळात मिटकरी हे विश्रामगृहावर आले असता याची माहिती मनसेच्या कार्यकर्त्यांना मिळताच त्यांनी मिटकरींच्या गाडीकडे धाव घेतली. मनसे कार्यकर्त्यांना पाहताच सूटमध्ये लपून बसेल तेवढ्या कार्यकर्त्यांनी बाहेर उभी असलेली मिटकरींची कार फोडली. या घटनेनंतर akola शहरात राजकीय वातावरण चांगलेच तापले असून राष्ट्रवादी व मनसेचे कार्यकर्ते वेगवेगळ्या ठिकाणी एकत्र आले आहेत. राष्ट्रवादी कार्यकर्ते सिव्हिल लाईन पोलीस स्टेशनमध्ये दाखल झाले आहेत. तर स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक शंकर शेळके यांनी आमदार अमोल मिटकरी यांची भेट घेतली.
मागे मागे थोडा.
कुठे?
रस्ता बोलताय बस. नोकरी कोई नाही नाही, माफी माग, माफी मागे. नाही नाही, माफी माग, माफी मागाई, माफी माग, माफी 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 माफी.
नीम का पत्ता कड़वा है, नीम का पत्ता कड़वा है,
नीम का पत्ता कड़वा है. बोलायचं नाही रे म्हणा.
बाहेर चला, बाहेर
ये बुढ्याचं बाहेर ये म्हणा.
बोलायची हिंमत पाहिजे.
साहेबांबद्दल बोलायचं नाही.
अरे हो सचिन भाऊ, सचिन भाऊ.
साहेबांना बोलायचं अवकाश आहे का? साहेबांना बोलायचं अवकाश नाही, बोलायचं नाही.
चुकीचं आहे ना तुमचं.
ए, ते बोलायचं त्याला त्याला बाहेर पाठवा, त्याला बाहेर पाठवा. त्याला बाहेर पाठवा, त्याला बाहेर पाठवा, त्याला बाहेर पाठवा अशी ना. त्याला बाहेर पाठवा, त्याला बाहेर पाठवा अशी ना. चलो बाहेर पाठवा गेले. राज साहेबाबद्दल बोलायची अवकाश नसताना हा आराम कसा बोलते? आता फक्त गाडी उठली.
असेल तर ये ये इथं कोणाचा काय लाल ये ये म्हणा काय येतं सारे प्रोटेक्शन घेतो ये ना तसा ग्राउंडवर रे, ग्राउंडवर कुणाची गाठ आहे? मनसे मनसे म्हणतात त्याला. लक्षात ठेव. मनसे कायला म्हणतात लक्षात ठेवा. मनसेची गाठ ये बाहेर.
तर दुसरीकडे राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार अमोल मिटकरी यांनी पोलीस ठाण्यात सुरू केलेल्या ठिय्या आंदोलन मागे घेतलंय. तब्बल 4 तासानंतर मनसे सैनिकाविरोधात गुन्हे दाखल करण्यात आलेले आहे. आपल्या जीवाला धोका असून मनसे कार्यकर्त्यांनी वरिष्ठांच्या आदेशानंतर आपल्यावर हल्ला केला असल्याचा आरोप यावेळी अमोल मिटकरी यांनी केलाय. या संपूर्ण घटनेची चौकशी CBI मार्फत करण्यात यावी अशी मागणी अमोल मिटकरी यांनी केलेली आहे. तर या हल्ल्याचा मास्टर माइंड राज ठाकरे आहे का याचाही शोध घेतला पाहिजे असेही मिटकरी म्हणाले. तर अमोल मिटकरींनी दिलेल्या तक्रारीनंतर पोलिसांनी 13 जणांवर गुन्हे दाखल करण्यात आले असून मनसे सैनिकांचा शोध घेणे सुरू आहे. विविध 4 पथक हल्लेखोरांचा शोध घेण्यासाठी रवाना करण्यात आलेले आहे. या संपूर्ण घटनेची माहिती जाणून घेण्यासाठी राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी पोलिसांना विचारणा केलेली आहे.
ऐकून घ्यायचं. असे देशपांडे बिशपांडे लय गल्ली बोळात फिरतात आमच्या, अशासारख्या लोकांना उत्तर द्यावं एवढा काय मी रिकामा नाही. जरा एखाद्या भारमसूट माणसाने, वैचारिक माणसाने जर डिबेट केली तर भाग वेगळा आहे. म्हणजे त्याच्या नेत्यांनी मर्डरही केला कोणाचा तर ते ब्रह्मवाक्य, आणि आमच्या नेत्याला बोलल्यानं आम्ही साधी प्रतिक्रिया दिली त्याच्या बुडाला का आग लागली? देशपांड्याला म्हणा माझ्या समोर येऊन बोल जरा, नंतर काय पदराखाली लपून नको बोलू कोणाच्या.
दादा, कायदा सुव्यवस्था ढासळलेली असं वाटतंय का?
मी तुम्हाला आणखी सांगतो, मी पोलीस प्रशासनाला विनंती केलेली आहे की मला सुरक्षेची गरज नाही, कारण मी सगळ्या जनतेमध्ये वावरणारा व्यक्ती आहे. पण हे गुंड जर घरावर हल्ला करण्यापर्यंत यांची मजल जात असेल आणि घराचं नाव तुम्ही शिवतीर्थ ठेवत असाल, त्याच्या मालकाच्या घराचं नाव शिवतीर्थ आहे आणि छत्रपती शिवाजी महाराजांनी शत्रूची जरी स्त्री आणि मुलं असली तर त्याचं संरक्षण करणारा कायदा काढला होता. आणि अशा प्रकारे घरावर भ्याड हल्ला करणारे हे जे बांडगुळ आहेत यांची मजल का वाढते आहे? कारण त्यांना कुठेतरी कायद्याचं संरक्षण आहे. आणि मी कायद्याच्या संरक्षणाच्या बाबतीत यासाठी बोलतोय, मी सत्तेतला आमदार आहे. गेल्या 4 तासापासून सिव्हिल लाईन पोलीस स्टेशनला फिर्याद द्यायला इथे बसलोय, अद्यापही फिर्याद नोंद झालेली नाही. फिर्याद आता दाखल होण्यापूर्वीच जे आरोपी आहेत ते एलसीबीच्या लोकांना भेटून पळून गेल्याची माहिती मला मिळाली. याच्या मी मुळात जाणार, तळात जाणार, याची सखोल चौकशी करणार आणि प्रश्न उपस्थित करतोय सरकारला की आपलं सरकार असताना, आपले गृहमंत्री असताना असा कोणीतरी गुंडा येतो, आमचा जीव घेण्याचा प्रयत्न करतो, त्यावर पोलीस कुठलंही गांभीर्य दाखवत नाही. तर जोपर्यंत न्याय भेटत नाही, माझ्यासारखी जी गत आहे तर मग सर्वसामान्य कार्यकर्त्याची गत काय? कायदा सुव्यवस्था कधी बिघडला असता ज्यावेळेस आम्ही तो हाती घेतला असता. वास्तविक ते ज्या पद्धतीने अटॅक करायला आले होते तसा अटॅक मलाही करता आला, म्हणजे आम्ही पण करू शकलो असतो, पण आम्हाला कायदा सुव्यवस्था बिघडू द्यायची नव्हती. त्याच्यामुळे आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा विचार शांतपणे त्या ठिकाणी आत्मसात करून कुठलाही रिॲक्शन दिली नाही, आम्ही शांतच राहिलो.
पण अकोल्यातली कायदा सुव्यवस्था, मला वाटते अकोल्याच्या इतिहासातली ही पहिली घटना आहे की एखाद्या जिल्ह्यात राहणाऱ्या आमदाराच्या बाबतीत बाहेरचा कोणीतरी येतो नेता आणि तो चिथावणी देतो आणि हल्ला करायला लावतो आणि अद्यापही 4 तास झाले फिर्याद दाखल होत नाही. मला असं वाटतं की याच्यावर कुठेतरी चिंतन झालं पाहिजे.
कायदेशीर प्रक्रिया मी पार पाडलेली आहे. मी माझी फिर्याद दिलेली आहे, त्यावर कायदेशीर कारवाई करण्याकरता गुन्हे दाखल झालेले आहेत आणि माझी विनंती पोलीस प्रशासनाला अशी आहे की ते आरोपी तात्काळ अटक झाले पाहिजे. सध्या मला माझ्या घराची सुरक्षा माझ्यापेक्षा जास्त महत्त्वाची असल्यामुळे आणि घरून सातत्यानं सगळे चिंतित असल्यामुळे मला घरी जाणं महत्त्वाचं असल्यामुळे मी आता तूर्तास तरी FIR झाली, FIRची कॉपी घेऊन मी निघणार आहे. मात्र अशा भ्याड हल्ल्याने अमोल मिटकरी घाबरून जाणाऱ्या माणसांपैकी नाही. असे हल्ले करणारे हल्लेखोर यांनी यांची मर्दुमकी गाजवली असेल तर त्यांना ते लखलाभ, पण याचं उत्तर आम्ही चोख देऊ एवढं मात्र नक्की.
दादा, या संदर्भात मी उच्चस्तरीय चौकशीची काहीतरी मागणी करणार आहे.
साहजिक आहे, मी विधिमंडळाचा सदस्य आहे, त्यात सत्तेतला आमदार आहे. मला maharashtra राज्याच्या उपमुख्यमंत्र्यांनी अर्थात आमच्या पक्षाचे नेते अजितदादांनी सुद्धा फोन करून या सगळ्या प्रकरणाची माहिती घेतली. अनेक वरिष्ठांचे फोन आले. त्याच्यामुळे नेमकं मला असं कळतंय की सायंकाळी 7-8च्या दरम्यान अंधार पडल्यानंतर माझ्या घरावर अटॅक करण्याची सगळा कट शासकीय विश्रामगृहाच्या नव्या बिल्डिंगमध्ये शिजला होता आणि त्यांनी शाई फेकण्याच्या दृष्टीनं, ॲसिड हल्ल्याच्या दृष्टीनं काही हत्यारं पण आणली होती. CCTVमध्ये बारकाईने जर बघितलं तर त्या बाबतीत आपल्याला ती कळू शकेल त्यांच्या मुवमेंट सगळ्या. आणि रात्री पावसाचे दिवस आहेत, लाईट बंद असतात, त्यावेळेस आपण अटॅक करायचा असा त्यांचा प्रयत्न होता. पण मी अचानक दुपारी 2 वाजता ठरलेल्या एका मीटिंगसाठी आल्यामुळं त्यांनी तो अटॅक माझ्यावर करण्याचा प्रयत्न केला. मी गाडीत असतो तर कदाचित प्रचंड म्हणजे नुकसान झालं असतं, म्हणजे डोक्याला हाताला मार तर लागलाच असता, पण जीव घेण्याच्या अनुषंगाने ते आले होते. त्यामुळे याच्या तळाशी गेलं पाहिजे. हे चिथावणी नेमकी कोणी दिली, कारण त्यांचा कर्णबाळे नावाचा जो इथला निरीक्षक आहे त्यांनी असं म्हटलं की राजसाहेबांचे आदेश आहेत की मिटकरीला आजच्या आज संपवून टाका. मग यांच्या म्होरक्यानी मला जीवे मारण्याची सुपारी दिली का, हे या सुपारी बहादराच्या पिलावळीने सांगावं. तुमचा एखादा अमरावतीचा गुंडा येऊन इथं मला मारायची भाषा करत असेल तर याच्या तळाशी राज ठाकरे आहे का, राज ठाकरेंनी मला जीवे मारण्याची सुपारी दिलेली आहे का, याच्या तळाशी गेलं पाहिजे. म्हणून या सगळ्या प्रकरणाची CBI चौकशी झाली पाहिजे, याच्यावर इन्क्वायरी कमिटी बसवली पाहिजे. माझी जिल्ह्याच्या पालकमंत्र्याला विनंती आहे आणि महायुतीच्या तिन्ही पक्षाला विनंती आहे की असे सळके पक्ष जर सोबत ठेवाल तर महायुतीला फारसं भविष्य नसेल, कारण हे जर सत्तेत आले तर हे विध्वंस करून टाकतील उद्या. त्याच्यामुळे याच्या तळाशी जाऊन याचा मास्टर माइंड राज ठाकरे आहे का तो शोधला पाहिजे.
जिल्ह्यातील सत्यलढाच्या महत्त्वपूर्ण घडामोडी पाहण्यासाठी आपले सत्यलढा YouTube news channel subscribe करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि रहा सदैव अपडेट. जाहिराती व बातम्यांकरिता संपर्क संपादक सतीश देशमुख, 9970321817.